नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आज तुम्हाला मी शिळ्या भातापासून एक भन्नाट रेसिपी दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ हा स्किप न करता लास्टपर्यंत पूर्ण पहा. मी एक वाटी येथे शिल्लक राहिलेला भात घेतलेला आहे, तो मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व भात टाकून घ्यायचा आणि ज्या वाटीने मी भात घेतलेला त्याच वाटीने अर्धी वाटी येथे मी रवा हे टाकून घेते. यामध्ये बारीक रवा किंवा मोठा रवा कोणताही चालेल, पण यामध्ये रवा आपल्याला कच्चा वापरायचा आहे. आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेले भात आणि रवा हे आपल्याला बारीक असं त्याची पेस्ट बनवायची आहे, त्यामुळे यामध्ये आवश्यकतेनुसार हे पाणी टाकायचं, म्हणजे 1 कप किंवा 1.5 कप यामध्ये पाणी टाकायचं आणि छान असं स्मूथ बॅटर याचं करून घ्यायचं. तर हे पहा, बारीक असं फिरवून घेतलेले आहे. आता हे मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हे मिश्रण मला थोडंसं असं घट्टसर वाटतंय, तर यामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 कप हे पाणी टाकले आणि ते मिक्स करून यामध्ये मी बाउलमध्ये ॲड केले. आता या बॅटरची परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. हे पहा, अशा प्रकारे या बॅटरची आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. फार जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. आता या बाउलवर आपण झाकण ठेवून किंवा 10 ते 15 मिनटं आपण साईडला ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण याच्यासोबत खाल्ली जाणारी चटणी हे करून घेऊयात. मिक्सरच्या भांड्यामध्ये 1 वाटी येथे मी ओला नारळ घेतलेला आहे, त्याचे बारीक असं काप करून आपल्याला 1 वाटी हे ओलं नारळ घ्यायचं आहे. थोडीशी फ्रेश कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून यामध्ये टाकायचं आहे. त्याचबरोबर अर्धा इंच आलं आणि अर्धा लिंबू येथे पिळून घ्यायचा आहे. लिंबाऐवजी तुम्ही 2 चम्मच यामध्ये दहीसुद्धा ॲड करू शकता. त्याचबरोबर चवीनुसार येथे मीठ टाकून घ्यायचा. 2 हिरव्या मिरच्या येथे मी टाकलेल्या आहे. तिखटाचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार कमी जास्त करू शकता. आता यामध्ये आवश्यकतेनुसार गरजेनुसार यामध्ये पाणी टाकायचं, म्हणजे 1 कप यामध्ये पाणी टाकायचं आणि बारीक असं हे वाटण आपल्याला फिरवून घ्यायचं आहे मिक्सरच्या भांड्यामधून.
तर अशा प्रकारे आपण चटणीसुद्धा वाटून घेतलेलं आहे, पण त्याच्यावर आपल्याला एक तडका द्यायचा आहे. पॅनवर मी तेल हे 2 चम्मच गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरे, 10 ते 12 कढीपत्त्याचे पाने टाकून आपल्याला हे चांगलं असं मिक्स करून या चटणीवर टाकायचं आहे. तर हे पहा, आपली चटणी बनवून तयार झालेली आहे. हे आता आपण साईडला ठेवून देऊयात. एवढ्या टाईममध्ये आपल्या बॅटरसुद्धा छान असे फुललेले आहे. आता यामध्ये आपण काही पदार्थ ॲड करूयात. पहिल्यांदा आपण चांगलं असं हे फिरवून घेऊया, म्हणजे पाणी जे वर आलेलं असतं आणि हे बॅटर तळापासून आपण जे मिक्स करतो म्हणजे सर्वत्र ते व्यवस्थित मिक्स होतं, त्यामुळे चांगलं मिक्स करायचं. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा बारीक असं शक्य होईल तितकं आपल्याला बारीक चिरायचं आहे, यामध्ये टाकायचं. अर्धी वाटी आपल्याला इथे गाजर बारीक किसून टाकायचे आहे. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीच्या कोणत्याही पालेभाज्या यामध्ये तुम्ही ॲड करू शकता. पालक, मेथी, बटाटा बारीक किसून देखील तुम्ही यामध्ये टाकू शकता. मी इथे गाजर बारीक किसून यामध्ये टाकले. त्याचबरोबर बारीक असं शिमला मिरची मी इथे कट करून यामध्ये टाकले. चवीनुसार आपल्याला यामध्ये मीठ टाकायचे. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून यामध्ये टाकायचं आणि हे चांगलं व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हे मिश्रण थोडंसं असं घट्टसर वाटलं तर तुम्ही यामध्ये अजून देखील पाणी ॲड करू शकता आणि थोडंसं तुम्हाला पातळ हे मिश्रण वाटलं तर तुम्ही यामध्ये अजून अर्धी किंवा एक वाटी रवा टाकू शकता आणि त्याची कन्सिस्टन्सी अशी ठेवू शकता. तर ही कन्सिस्टन्सी या बॅटरची अगदी परफेक्ट आहे. आपल्याला हे मिश्रणची कन्सिस्टन्सी अशीच ठेवायची आहे, खूप जास्त पातळही नाही आणि खूप जास्त घट्टही नाही. आता हे यामध्ये टाकलेले सर्व पदार्थ आपण चांगला असं मिक्स करून घेतले. ही रेसिपी इन्स्टंट आहे, त्यामुळे आपण यामध्ये अर्धा चम्मच इनो हे टाकून घेऊया. तुम्ही इनोऐवजी खाण्याचा सोडा देखील यामध्ये टाकू शकता. आणि इनो टाकल्यानंतरही आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इनो टाकल्यामुळे हे मिश्रण अगदी हलकं फुलकं झालेलं आहे. आता आपण गॅसवर हे पॅन गरम करायला ठेवलेलं आहे. पॅनवर तेल सर्वत्र पसरून घेतलेलं आहे. पॅन हे चांगलं असं गरम झालं तर त्यामध्ये आपल्याला छोट्या छोट्या आकारामध्ये आपण शिल्लक राहिलेल्या भाताचे असे मसाले बनडोसे बनवतोय. याला डोसा, बनडोसा किंवा मिनी मसाला देखील तुम्ही याला म्हणू शकता.
अशा छोट्या छोट्या आकारामध्ये आपण पॅनवर हे टाकून घेऊयात, म्हणजे दिसायलाही ते खूप छान असं ॲट्रॅक्टिव्ह दिसतात. आणि मुले जर भाजी पोळी खात नसेल तर असे ही रेसिपी तुम्ही त्यांना दिलात तर ते आवडीने खातील आणि पुन्हा पुन्हा बनवायला सांगतील. साधी सोपी आणि त्यामुळे तुम्ही नक्की ही रेसिपी बनवून पहा. वरून थोडंसं तेल टाकून आपण छान असं डाग पडेपर्यंत आपण हे भाजून घेणार आहोत. त्यामुळे चांगलं असं दोन्ही साईडले आपल्याला भाजायचं आहे. तव्याला थोडंसंही हे चिटकत नाही, म्हणजे आपली रेसिपी अगदी 100% परफेक्ट आहे. त्यामुळे तुम्ही झटपट केव्हाही ही रेसिपी बनवू शकता. तुम्ही ज्यांना पण ही रेसिपी खायला द्याल त्यांना थोडंसुद्धा कळणार नाही की यामध्ये तुम्ही शिल्लक राहिलेला भात हा टाकून ही रेसिपी बनवलेली आहात. दोन्ही साईडने आपल्याला हे चांगलं असं मस्त असं बंडोसे भाजून घ्यायचं आहे. गरमागरम लगेचच आपण हे बंडोसे सर्व करून घेणार आहोत. तर हे खोबऱ्याची चटणीसोबत किंवा सॉसबरोबर तुम्ही खाऊ शकता. खूप भन्नाट अशी ही रेसिपी लागते. मस्त असं जाळीदार आणि हलके फुलके असल्यामुळे हे पटापट संपतात देखील. तुम्हाला आजची ही शिल्लक राहिलेल्या भाताची रेसिपी जरासुद्धा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत.